नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी व मार्च महिन्याचे तीन हजार रुपये सात मार्च पासून म्हणजेच जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला जमा करण्यात येतील, अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली होती. पण अनेक महिलांच्या खात्यामध्ये मित्र हो फक्त फेब्रुवारी महिन्याचेच पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले आहेत. फेब्रुवारी महिन्याचेच पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर अशा महिलांना आता प्रश्न पडलेला आहे की मार्च महिन्याचे पंधराशे रुपये नेमके आमच्या खात्यामध्ये कधी जमा केले जातील किंवा मार्च महिन्याचे पंधराशे रुपये आमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत का जमा करण्यात आलेले नाहीत. तर या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचे राहिलेले पंधराशे रुपये नेमके कधी जमा होणार आहेत, या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
मित्र हो, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या एक्स हँडलवरून ही माहिती दिलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे.
तर अशा प्रकारे आपण जर लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असाल तर आपल्या खात्यामध्ये जर फेब्रुवारी महिन्याचेच फक्त पंधराशे रुपये जमा झालेले असतील तर निश्चिंत राहा, बारा मार्च पर्यंत मार्च महिन्याचे पंधराशे रुपये देखील आपल्या खात्यामध्ये जमा केले जातील. अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्र हो, लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींसाठी, पात्र लाभार्थी महिलांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.